नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून आपण चालू घडामोडींसाठी एक नवीन सिरीज सुरू करतोय, ज्यामध्ये आपण चालू घडामोडींवरील अत्यंत महत्त्वाच्या, फक्त आणि फक्त महत्त्वाच्या प्रश्नांचा दररोज सराव करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला देखील चालू घडामोडींवरील महत्त्वाच्या प्रश्नांचा दररोज सराव करायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच हा या सिरीजचा ट्रायल व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटतो याबद्दल आपले अभिप्राय कमेंटमध्ये सांगा. जर तुमचे अभिप्राय चांगले आले तर ही सिरीज पुढे सुरू ठेवण्यात येईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करून आपले अभिप्राय द्या. त्यासोबतच याच प्रकारचे इतर व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, गोल्ड मर्क्युरी पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या ठिकाणी पहा, गोल्ड मर्क्युरी पुरस्कार हा इंग्लंडमधील एक कंपनी गोल्ड मर्क्युरी इंटरनॅशनलकडून दिला जातो आणि हा 1961 पासून दिला जातो. कधीपासून? 1961 पासून. ठीक आहे. तर मित्रांनो, 2025चा पुरस्कार आहे तो तिबेटियन धर्मगुरू 14वे दलाई लामा तेन्झिन ग्यात्सो यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, 14वे दलाई लामा. सध्या जे दलाई लामा आहेत ते 14वे आहेत आणि त्यांचं नाव काय आहे? तेन्झिन ग्यात्सो. तर या ठिकाणी 13वे कोण होते? 13वे होते थुप्तेन ग्यात्सो. ठीक आहे. आणि त्यासोबतच पहिले दलाई लामा कोण होते? पहिले दलाई लामा होते पेमा दोर्जी. ठीक आहे. पुढे पहा पुढचा प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने मार्च 2025 मध्ये सर्व सरकारी इमारतींच्या छतांना सोलर रूफटॉप बनवण्याचे लक्ष्य पूर्ण केले आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, 2025च्या मार्च महिन्यामध्ये चंदीगड आणि दमन आणि दीव या दोन केंद्रशासित प्रदेशांनी काय केलेलं आहे तर आपल्या प्रदेशातील सर्वच्या सर्व सरकारी इमारतींच्या छतावर सोलर पॅनल बसवलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 चंदीगड आणि कोणता? दमन आणि दीव. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, अट्टुकल पोंगला उत्सव नुकताच पार पडला, हा कोणत्या राज्यातील पारंपरिक उत्सव आहे? आता या ठिकाणी पहा, अट्टुकल पोंगला हा महिलांद्वारे साजरा केला जाणारा 10 दिवसांचा उत्सव आहे आणि तो अट्टुकल भगवती मंदिरामध्ये साजरा केला जातो. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, हे जे अट्टुकल भगवती मंदिर आहे ते केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, हा उत्सव केरळ या राज्यामध्ये साजरा केला जातो. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्यासोबत आणखी काय पाहायचं आहे की या उत्सवाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेली आहे. का म्हणून करण्यात आलेली आहे, तर महिलांचा सर्वात मोठा वार्षिक मेळावा म्हणून या उत्सवाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, 2025ची नो मनी फॉर टेरर परिषद कोणत्या देशात पार पडली? या ठिकाणी पहा, नो मनी फॉर टेरर ही जी परिषद असते ती मंत्रिस्तरीय परिषद असते, जी 2025मध्ये जर्मनीतील म्युनिच किंवा म्युनिक या शहरामध्ये पार पडलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, जर्मनी या देशामध्ये म्युनिक या शहरामध्ये पार पडली. तर मित्रांनो, या नो मनी फॉर टेरर म्हणजे NMFT ची सुरुवात 2018ला करण्यात आली होती. पहिली बैठक 2018, दुसरी बैठक 2019, तिसरी बैठक कोविडमुळे 2022ला झाली आणि चौथी बैठक 2025मध्ये सध्या पार पडलेली आहे. ठीक आहे, आता पहा पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने भारतातील गृहनिर्माणाचा ट्रेंड आणि प्रगती अहवाल 2024 प्रकाशित केला? या ठिकाणी पहा, 2024-25 या वर्षासाठी भारताचा गृहनिर्माणाचा ट्रेंड आणि प्रगती अहवाल म्हणजेच काय, तर Trends and Progress of Housing in India हा अहवाल नॅशनल हाऊसिंग बँक या बँकेनं प्रसिद्ध केला आहे किंवा प्रकाशित केला आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, ही बँक काय करते, तर भारतामध्ये किती प्रमाणामध्ये गृहनिर्माण करण्यात आलं किंवा त्यासाठी लोक किती प्रमाणात उत्सुक आहेत आणि त्यासाठी किती प्रमाणात कर्ज पुरवठा केला गेला याबद्दलची माहिती यांनी या ट्रेंडमध्ये प्रकाशित केलेली आहे. ठीक आहे, आणखी काय लक्षात ठेवायचं, नॅशनल हाऊसिंग बँकेची स्थापना कधी झाली होती? 1988ला. ठीक आहे, आणि याचं मुख्यालय आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढे पहा, तरुण लेखकांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्यासाठी PM युवा 3.0 ही योजना कोणत्या मंत्रालयाकडून सुरू करण्यात आली आहे? या ठिकाणी पहा, PM युवा 3.0 ही योजना आहे ती मार्च 2025मध्ये 30 वर्षाखालील लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण मंत्रालयानं सुरू केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे.
तर मित्रांनो, या योजनेमध्ये 30 वर्षापेक्षा कमी असलेल्या 50 लेखकांची निवड केली जाणार होती आणि त्यांना दरमहा 50,000 प्रमाणे 6 महिन्यासाठी विद्यावेतन देऊन त्यांच्याकडून पुस्तकं प्रकाशित करून घेतली जाणार होती किंवा पुस्तकं लिहून घेतली जाणार होती. ठीक आहे. तर मित्रांनो, या अगोदर 2022मध्ये PM युवा 2.0 ही योजना आणली गेली होती, ज्यामध्ये 75 लेखकांना समाविष्ट करून घेण्यात आलं होतं. ठीक आहे. योजना कोणी आणलेली आहे किंवा कोणी सुरू केलेली आहे? शिक्षण मंत्रालयानं. ठीक आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? कारण योजना सुरू झालेली आहे. त्यासोबतच कौशल्य विकास मंत्रालयाचं नाव बदलून पुन्हा आधीसारखं शिक्षण मंत्रालय करण्यात आलेलं आहे, त्यामुळे यावर प्रश्न येऊच शकतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, माथो नागरंग उत्सव लडाखमध्ये साजरा केला जातो, हा कोणत्या धर्माशी संबंधित उत्सव आहे? आता या ठिकाणी पहा, माथो नागरंग, ठीक आहे, माथो या ठिकाणी काय बौद्धांचं एक धर्मस्थळ आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी तिबेटमधील बौद्ध धर्मीय लोक नागरंग उत्सव साजरा करतात. म्हणजे आपलं उत्तर काय, नागरंग उत्सव आहे तो लडाखमध्ये साजरा केला जाणारा बौद्ध धर्मीयांचा उत्सव आहे. म्हणजे पर्याय 4 बौद्ध हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, भारतात ब्रॉडबँड सेवा देण्यासाठी जिओ आणि एअरटेल या कंपन्यांनी कोणत्या परदेशी कंपनीसोबत भागीदारी केली आहे? या ठिकाणी पहा, भारतामध्ये ब्रॉडबँड सेवा देण्यासाठी म्हणजे इंटरनेट सेवा देण्यासाठी जिओ आणि एअरटेल यांनी इंटरनेट सेवा देणाऱ्या स्टारलिंक या प्रणालीचा वापर करता यावा म्हणून स्पेसएक्स या कंपनीसोबत करार केला आहे किंवा भागीदारी केली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 स्पेसएक्स. तर मित्रांनो, स्पेसएक्स या कंपनीचे मालक कोण? इलॉन मस्क. आणि कंपनी कधी स्थापन करण्यात आली होती? 2002 साली अमेरिकेमध्ये. आणि सध्या याचं मुख्यालय आहे ते अमेरिकेतील टेक्सास या ठिकाणी आहे. ठीक आहे. आता पहा पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या अंतराळ संशोधन संस्थेने स्पिअरेक्स व पंच नावाच्या अंतराळ मोहिमा सुरू केल्या आहेत? या ठिकाणी पहा, स्पिअरेक्स आणि पंच या दोन मोहिमा आहेत त्या कशासाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत? तर स्पिअरेक्स ही आकाशातील तारे आणि आकाशगंगा यांचा अभ्यास करण्यासाठी, तसेच पंच ही सूर्याच्या पृष्ठभागावर होणाऱ्या हालचाली आणि वाऱ्याचं कार्य यांचा सौरमालेवर होणारा परिणाम यांचा अभ्यास करण्यासाठी या दोन मोहिमा अमेरिकेतील अवकाश संशोधन संस्था नासाने सुरू केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 अमेरिका. कोणत्या संस्थेने सुरू केलेले आहेत? तर नासाने. ठीक आहे. पुढे पहा, करुणा आणि प्राथमिक आरोग्य सेवा नावाचा अहवाल कोणत्या संस्थेकडून प्रसिद्ध करण्यात आला? या ठिकाणी पहा, करुणा आणि प्राथमिक आरोग्य सेवा म्हणजे काय? Compassion and primary health care नावाचा अहवाल वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 जागतिक आरोग्य संघटना. ठीक आहे. याचा उद्देश काय आहे की करुणाचा म्हणजेच कंपॅशनचा वैद्यकीय क्षेत्रावर कसा परिणाम होऊ शकतो याबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे. कारण जितक्या चांगल्या प्रकारे लोकांमध्ये कंपॅशन असेल तर तितक्या चांगल्या प्रकारे ते काम करू शकतील. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, अस्त्र BVRAAM beyond visual range air to air missile कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? आता या ठिकाणी पहा, अस्त्र हे काय आहे? तर डोळ्यांना न दिसणाऱ्या टार्गेटवर लांबूनच रडारच्या साहाय्याने हल्ला करणारी मिसाईल प्रणाली आहे. आणि मित्रांनो, ही भारतानं स्वतः बनवलेली स्वदेशी बनावटीची प्रणाली आहे. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर ही प्रणाली आहे ती DRDO म्हणजेच defence research and development organisation म्हणजेच DRDOनं विकसित केली आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, ही जी प्रणाली आहे ती भारतीय हवाई दल आणि भारतीय नेव्ही या दोन्हीकडून वापरली जाते आणि नुकतीच तेजस या विमानाच्या साहाय्यानं ही प्रणाली वापरण्याची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवायचा आहे की कोणत्या विमानाच्या किंवा कोणत्या लढाऊ विमानाच्या साहाय्यानं अस्त्र या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली, कोणत्या? तेजस. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, 2025ची जलशाश्वतता परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर या ठिकाणी पहा, 2025ची जलशाश्वतता परिषद आहे ती जलशक्ती मंत्रालय आणि नॅशनल वॉटर मिशन यांच्या मार्गदर्शनाखाली bureau of water use efficiency म्हणजेच BWUE या संस्थेकडून आयोजित करण्यात आली होती आणि ते ठिकाण होतं New Delhi Municipal Corporation Convention Centre, Navi Delhi. म्हणजेच काय तर NDMC नवी दिल्ली या ठिकाणी ही परिषद 12 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 नवी दिल्ली या ठिकाणी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. कोणी केली होती?
Bureau of Water Use Efficiency म्हणजेच BWUE यांनी आयोजित केली होती. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न महत्त्वाचे वाटले असतील आणि योग्य माहिती तुम्हाला मिळाली असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओबद्दलचे आपले अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत आपला व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.